राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांत म्हटली की तिळगुळाचे लाडू हा आपला पारंपरिक गोड पदार्थ आला. तर आज आपण कुकरच्या एका शिट्टीत वेगळ्या पद्धतीने पाक तयार करून अगदी सोप्या पद्धतीने लाडू पाहणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असणार तरी जमतील. हे लाडू करताना कुठल्या अडचणी येतात त्यासाठी फक्त सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. लाडू मस्त खुसखुशीत होतील. घरातले तुमचे तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. त्यात आधी पटकन आपण साहित्य पाहूया. 1 वाटी तीळ आणि अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. वजनी पाहता तीळ 200 ग्राम आणि शेंगदाणे 100 ग्राम आहे. 300 ग्राम गूळ घेतलेला आहे. म्हणजे शेंगदाणे आणि तीळ मिळून जितकं वजन होत आहे तितकं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. वाटीने पाहता हा 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 चमचा तूप आणि वेलची पूड. तर सर्वात आधी आपण गुळाचा पाक तयार करून घेऊ. त्यासाठी इथे हा जो 1.5 वाटी गूळ आहे मी सुरीने बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण एका डब्यात घेऊ. पाक करण्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तळाशी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. ज्या डब्यात मी गूळ ठेवला होता त्याला मी झाकण लावून घेतलेलं आहे. तुम्ही प्लेट ठेवली तरी चालेल. आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची आहे की डब्यामध्ये पाणी नको जायला. झाकण लावून कुकरची मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी घ्यायची आहे. आता कुकर एका बाजूला होतोय तोपर्यंत आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. सगळं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी लक्षात ठेवायला सोपं आहे. आता हे शेंगदाणे थोडेसे हलके डाग लागेपर्यंत, सालं निघेपर्यंत, किंचित रंग बदलतो इतपत शेंगदाणे चांगले खरपूस मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवरती आपल्याला शेंगदाणे भाजायचे, चुकून सुद्धा गॅस मोठा नाही करायचा. हे बघा, असे हलके डाग आले आणि किंचित अशा प्रकारे सालं निघायला लागले की भाजलेले शेंगदाणे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर याच कढाईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. इथे मी गावरानी तीळ घेतलेले आहे, यामुळे लाडू चवीला खूप छान होतात. गावरान तीळ चवीला छान लागतात. तर तीळ मंद आचेवरती चटचट आवाज येईपर्यंत, फुलेपर्यंत भाजून घेऊ. तर साधारण एक 6 ते 7 मिनिटं झालेले आहे आणि तीळचा किंचित रंग बदललेला आहे आणि चटचट आवाज येत आहे आणि भाजल्यामुळे तीळ फुगली आहे. भाजलेली तीळ आपण एका ताटात काढून घेऊ. तीळ आणि शेंगदाणे आपण संपूर्णपणे गार करून घेऊ. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्यात शेंगदाणे घालून शेंगदाणे किंचित मी जाडसर फिरवून घेतलेले आहे, पण बऱ्यापैकी शेंगदाणे अर्धे अर्धे राहिलेले आहे. अर्धी वाटी तीळ तसेच ठेवू, अर्धा वाटी मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे आपले जे लाडू तयार होतात त्याला बाइंडिंग छान येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अर्धे तीळ मी अख्खेच ठेवलेले आहे, थोडे मिक्सरला फिरवलेले आहे आणि शेंगदाणे किंचित जाडसर फिरवून घेतले आहे. गुळाचा पाक पाहू आपण. तर गूळ विरघळलेला नाहीये, मी लो फ्लेमवर पाक केला त्यामुळे गूळ विरघळला नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची होती. आता डबा मी गॅसवर ठेवून फक्त गूळ विरघळून घेतला आहे.
आपल्याला याचा पाक करायची गरज नाही आहे. आता या मिश्रणामध्ये आपण वेलची पूड घालू, मिक्स करून घेऊ. आता तयार पाक आपण मिश्रणामध्ये घालू, तूप घालू आणि व्यवस्थित सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. आता हाताला आपण किंचित थोडंसं तूप लावून घेऊ आणि मिश्रण पुन्हा एकसारखं करून घेऊ. या मिश्रणाचं अजिबात चटके लागत नाही आहे, हाताला सोसता येत आहे, इतपत हे मिश्रण गरम आहे. आता आपण याचे लाडू वळूया. लहान मोठा हवा त्या आकाराचा आपल्याला हा लाडू वळून घ्यायचा आहे. हा लाडू खूप जास्त मोठा नाही वळायचा आपल्याला, साधारण मध्यम आकाराचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. पहा किती छान लाडू वळला जात आहे. तयार लाडू आपण एका ताटात ठेवू आणि याच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. जर लाडू वळला जात नसणार तर पुन्हा 1 ते 2 चमचे तूप घालावे आणि व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यावे आणि मग लाडू बांधावे. तरीसुद्धा लाडू वळता येत नसणार तर मिश्रण किंचित गॅसवरती गरम करून घ्यावे. सतत चाळ देत राहावा, फक्त गूळ विरघळेल इतपत आपल्याला गरम करायचं आहे किंवा किंचित मिक्सरला सगळं मिश्रण फिरवून घ्यावे, लाडू नक्की वळल्या जातील. तर साधारण 28 लाडू बनून तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने केल्यामुळे जरासुद्धा मिश्रण कडक झालेलं नाहीये, मिश्रण मस्त तयार झालेले आहे आणि लाडूसुद्धा मस्त खुसखुशीत झालेला आहे. चिक्कीचा गुळाचा आपल्याला वापर करायचा नाहीये. चिक्कीचा गूळ वापरला तर लाडू चिवट होतात. तोंडात टाकताच विरघळणारा लाडू झालेला आहे. गूळ छान केशरी रंगाचा, थोडा चिकटपणा असलेला असा गूळ घ्यावा, ज्यामुळे लाडू व्यवस्थित होतात. तर ह्या वर्षीच्या संक्रांतीला तुम्ही पण ह्या पद्धतीने लाडू तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.